आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
ते पैशाचं पाहिजे बा, ते लय माणूस चिकट आहे म्हटलं तो साहेब. हा, पैसे देत नाही. हा, लागन तर खताच्या टिरपा मारून देतो मी, ते पैशाचं तुम्हीच पाहिजा. हा, डिझेलचं म्हणतो मी त्याले, डिझेल नाही आहे म्हणून ट्रॅक्टर डिझेलले द्या म्हणून. हा, झपकन पट्ट पाठवून देता एखादं डिझेलले.
हा, जाऊ दे ना आता, काय खता टालीच टालीच नाही लागते ना खताची. हा पैशाचा काय बरं, ते पोट बरोबर भरतो म्हटला. हा, मी बोलतो त्या साहेबाला, लावतो फोन साहेबाला, संग बोलून घेतो, डिझेलले पैसे देजा म्हणून त्याच्याजवळ, जेव्हा जेवढे येईन तेवढे काढून घेतो. देत नाही राजा, लय चिकट आहे म्हणतो माणूस, लय चिकट आहे नाही का, निरा लावूनच लावून लावूनच लावून ठेवते.
हो बरं ठीक आहे, शिदोरी घेऊन यान का मग? का शिदोरी ते तिकडेच घेऊन येता आता जंगलात तिकडे आणता. आता काही घरी काही जायला नाही पुरत मले. भाकर काय मी आता बुड्ढ्यानं भाकर केली, काय टाईमच आहे. हा, तरी तुमच्या घरून घेऊन येता मग.
हा, नाश्ता करून घेतो तू स्टँडवर आणि मी येतो ना मग, शिदोरी घेऊन येतो या तिकडे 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 आहे ना ते कसं आहे ते वाडीतून तिथून तिकडच्या वावरात नाही.
आहे इथंच आहे नाही भेटले, बरं झालं भेटले शांताराम भाऊ. <laughs> आहे इथं बोलून घ्या ना. अरे हो ना, बोलतो ना. अरे का हो शांताराम भाऊ, ते म्हटलं तो शिवलाल टोय गोट्यानं म्हटलं बोकडे म्हटलं का लबाड आमंत्रण होईल का रे? हा, आमंत्रण लबाड होईल का म्हटलं? ते दोन दोन बोकडे आणले, शुक्रवार गेला कालचा, इतवार गेला, रविवार. हा, गेल्यावर म्हटलं ना जो मी काल तर मग आम्ही दात घासून होतो, आता आज बिलकुल हायच राजा पाहुणे, आज राजा हायच बा. काही नाही तर सोमवार निघाला. हा, म्हणजे तो कापते का काय दुसऱ्या गेले बाबा, त्याच्या गोष्टीवर काही आहे का ध्यान? काय काय उपाशी ठेवून म्हटलं, अर्धा गाव उपाशी ठेवायला म्हटलं, कालही राहिला परवा दिवशी राहिला म्हटलं त्या दिवशी. <laughs> हे गोष्ट बरोबर आहे, हे गोष्ट माझ्या ध्यानात आली. मी त्याचाच करू राहिला. म्या म्हटलं तिकडे बोळा येईल घरी जेव्हा आपण तिकडे मग त्याचं आमंत्रण या आमंत्रणाला मी ऐकायला वाट पाहिली तर राजा हे शांताराम काका तुम्ही पाय याचं काय आहे कसं काय करतात. हे बरोबर बोलला झुंबर, काही खोटी गोष्ट नाही आहे. आणून ठेवलेले का समोर ते बोकडे नाही नजरेसमोरच फिरायला पुऱ्या गावाचे. <laughs>
हो ना, आता तुम्ही सांगून राहिले मग मी कोणाला सांगू? मी गतात हेच आहे ना, ह्या शिवलालवर कनी तसाही भरोसा बसून राहिला. आता ह्या खरंच राजा यांना स्वतःचे आणले का गावाला चिवत्या बनवायला आणले का जीव घालते का नाही घालत हे त्याचं त्यालाच माहीत. लबाडाचं आमंत्रण कधी खरं नसते म्हणते अशी गोष्ट. आता हे म्हणता लागू होईन त्याले. आता हे कोणा कोर्टात केस टाका, त्याचा बंदोबस्त कसा काय माहिती घ्या.
हा पा, मी काय म्हणतो, माझी गोष्ट तुम्ही ध्यानात घ्या ना. हे पा, हे काय करा, हे मला जसा डाऊट येऊन आला. तुम्ही एक काम करा, देवदास भोले म्हणा, देवदास भाऊ बरोबर त्याचा बालकी खाल का जे असं ना ते काढून टाकते. हा, त्याला म्हणा तुमच्या कोर्टात आता हे याचा डिझेल लावून द्या म्हणा. हे बरोबर नाही ना. आता उद्या कापते का नाही कापत का, उद्या तर मग काय परवा दिवशी अजून आली, मग पौर्णिमा आली. हा, मग म्हणून पौर्णिमा म्हणजे काय समय काय हे, म्हणजे हे समजून नाही राहिलं याचा काय ह्या दाखवासाठी आणला का गाव उपाशी मारासाठी आणला? एक टाइम जेवणार राहून आणला का पुऱ्या पुरा गाव? संध्याकाळी सांगून देते, सकाळी सांगते बाय बाबा भाकर नको करू, भाकर नको करू, काय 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 समजून नाही राहिलं.
हो हो हो, हे बरोबर आहे, हे बरोबर आहे झुमर, हा विषय काही खोटा नाही आहे, बरोबर आहे ना. बाजाराच्या दिवशी बाजार लोकांना बाजाराच्या दिवशी मटण नाही आणलं राजा, काय सांगावं आता. मी नाही त्या दिवशी पाहुणा पाहुणा राहिला राहिला कटावला शेवटी बाबा त्या दिवशी मग मी अंड्यावरच भागून टाकला. काय करावं मग आता? ते म्हणे का किती दिवस राहू म्हणे. पा आता माहिती तेच गता झाली ना. चल बरं जा बरं तुम्ही जाय, आम्ही पाहिजे देवदासले भेटतो ना, काय आहे देवदास संग काय आहे चर्चा करू.
हा मग काय ना, चला चला पकडून देवदास म्हणून पकडून काय आहे काय आहे ना, फोन लावा म्हणाला काय ते जीव घालता का नाही घालता ना, नाही एक नाही म्हणा मला का सांगून नाही लागा आम्हाला का मॅट कोणाला का म्हणा उपाशी मारता का म्हणा आम्हाला.
काय बोलून राहिला एक नाही म्हणतो कोणतरी सुट्टे करायच्या बिना बोलावल्या जाते बोकड्याचं मटणाचं जेवण कायले म्हणते.
का रे देवदास, काल पाणी राजा लय पडलं पण नाही तिकडे दर्यापुरात, तिकडे त्या चिखल दर्यात तर का थरच पडला म्हणते गाराईचा. अरे बापा जमीन नाही दिसे, 1.5 घंटा पाणी झालं म्हणते, गारपिटी झाली म्हणते.
आता हा दर्यापूरले समजलं बा, माझ्या सोयरे सांगे मला आलता फोन. साळबाचा फोन आला होता मले. बापा बाबा चांगलं झाडं माळं हे ते चांगलं हा चिखल दर्यातही समजलं. आता काय आता काय निसर्ग, आता काय आपण काय बोला, काय त्या काय काय आपल्याला काय समजते यातलं.
हो ना राजा, पण असं पहिले नाही चालले पण नाही का, पहिले राजा बरोबर 7 जूनले मिरगाचं पाणी मस्त हे ते. आता राजा काय काही कसं रे, सगळं गावकानी झालं का बे बाबा, माणसं येवकानी निसर्ग येवकानी आणि सबन निरा 12 महिने चिजा सबनच भेटते. आता पहिले सिजनेबल राहे, आता काही नाही, 12 महिने सगळंच भेटते. आंबाही 12 महिने भेटते.
हा आता बरोबर बोलले तुम्ही, मुद्द्याचा आता आता बोलले. आता सांगा बरं, माणसानं निसर्ग ठेवला काय? हा गोबी म्हटलं फुलगोबी हिवाळ्यात काय मग आता 12 महिने त्या फुलगोब्यात अरे रे रे काय आता आंबे सबन ते टरबूज टरबूज सांगा बरं, ते टरबूज राजे हो काय त्या हिरवे काय म्हणते ते नेटीच्या खाली पिकवते आणि तेच मार्केटात येते 12 महिने. सांगा आता हे बरोबर आहे काय, कसं होईल?
बापा शांताराम होय का रे? हा मोठं शांताराम झुमरे पाहुणा डगा टाका येऊन राहिले लंबे लंबे.
शांताराम हा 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 शांताराम पाहुणा बापा झुमऱ्या येऊन राहिल्या. अरे कुठं रे बारे शांताराम, कुकडं कुठं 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 आहे म्हटलं गडबड, लंबे डगा टाकत येऊन राहिले ते कुठं चालले?
अरे कुठं रे, तुझ्या तिकडे तुलाच फोन आला होता, तुझ्या संग काम आहे म्हटलं. हा हे जरा म्हटलं आता एक चर्चा आहे अशी आपली. अरे झुंबर कोणती सांग ना.
हा, सांग ना तुम्ही, सांग ना मोठ्या, तुम्ही सांगा. तुम्हीच बोला, मी नाही बोला, तुम्ही बोला.
अरे हो बरं मी बोलतो. मला काय विषय, गाव प्रश्न सगळ्या गावाचा आहे म्हटलं. देवदास तुला तुझ्या दिमागात असं नसते जरा काही ना काही कोण कोण चालू. आता ह्या झुमरे आलता गायवाड्यात आलता ट्रॅक्टर, मी झाबऱ्या आपला झाबऱ्या ट्रॅक्टर घेऊन गेला तिकडे साहेबाचा खत वावरात टाकाले. ह्या आला, ह्या म्हणे हे जे आता हे शिवलाल आमंत्रण तुला माहिती आहे का कधी आहे जेवण काय आहे तर? अरे हो मला वाटलं होतं ह्या हिच्या बोकड्यावर टपले असं म्हणून.
नाही मले तर नाही गड्या कची आयडिया नाही काही, तर काय कसं काय म्हणजे काय म्हणणं विषय काय आहे म्हटलं, स्पष्ट स्पष्ट बोलायचं, कोणती गोष्ट एकदम स्पष्ट पाहिजे.
बरं असं म्हणायचा अर्थ विषय आहे का त्यानं ते बोकडे आणले समजा, हा शुक्रवार निघून गेला, रविवार निघून गेला कालचा, आता सोमवार आला राजा, त्यानं बोकडे कापले नाही तो गाव म्हणते अर्ध गाव म्हणजे अर्ध काय तर त्याच्यात मी याला समजून जातो काय माहीत. तो लेका जेवून नाही राहिला लोक कोरभर अर्धी कोरच भाकर खाऊन राहिला, याचा बा आमंत्रण येईन. हा इकडचा वडा इकडे येऊन जाईन. लोक राजा 4 दिवस झाले अर्ध्या भाकरीवर राहून राहिले. हा लेकाचा लबाडवानाचा बोकडे घेऊन आला एवढ्या हरकाना कापूनच नाही राहिला. या विषय काय असं म्हटलं.
बरं, त्यानं असं मी बोलू काय देवदास? मग मी असं म्हणून राहिलो का त्यानं शिवलालनं जे बोकडे आणले त्यानं असं आमंत्रण दिलं होतं का शुक्रवारी कापतो बा मी, रविवारी कापतो बा, असं कोणा दिवस दिला का त्यानं, टाईम दिला काय? हा, असं माया कानावर तर नाही आला गड्या. त्यानं किराणा तर माया दुकानातला नेला त्यानं, पण असं त्यानं ह्या दिवशी काप करतो त्या दिवशी करतो असं काही सांगितलं नाही.
हा, हे बरोबर आहे ना. हे हे माझ्या डोक्यात तेच फिरलं, आता तुम्ही बोलून गेले तर का आपल्याला तसं असं त्यांना म्हटलं तर नाही रे शांताराम का बा शुक्रवारी का रविवारी, हा एवढं सांगितलं का बा बकरे गाव जेवणासाठी हा कापत आहे, दोन बकरे आणले त्यानं, बोकडे चांगले दाडेल हा तेही आणले, काही विषय नाही आहे. आता मग त्याच्यात हे आपणच आपले वाऱ्याचे भारे बांधत बसून राहिलो, शुक्रवारी कापण इतवारी कापण बसले उपाशी फुटाणे खात.
हे बरोबर आहे तुझं, हे मला पटलं, काही विषय नाही आहे. हे कसं आहे, मालकाचा मालक कोणी नाही आहे, आता तुम्हाला काय त्यानं काही आमंत्रण दिलं नाही काही शुक्रवारी नाही न रविवारी नाही. समजा कालचा प्रचार होऊन गेला, काल जसं लोकांना बकर मटण नाही आणलं, असं वाटतं का संध्याकाळी याची आहेच म्हणे आज बकरे, हे बरोबर आहे. पण त्यांना आता हे गाव किती दिवसाचं उपाशी राहील म्हटलं. हा, हे आता रोज वाट पाहिना ना राजा, रोजचं झुरणंच आहे ना ते. आता याचा कसा निर्णय कसा लावता दिवसात, म्हणून त्या इकडे आलो. हे सगळं तुझ्या तुझ्या कोर्टात आता ह्या सगळा निकाल लाव तू, त्याच भरोशावर इकडे आम्ही आलो. हा, तू तू सांग आता इथून कसं करायचं. यानं आणले तर खरं राजा दोन बोकडे, पण पुरं गाव लेका त्यांना काय जेव जीव घालायच्या पहिलेच लेका त्यांना गाव त्याला मॅट करू.
शिवलाल होय ना तो गंमतचा आहे का तो शिवलाल? हा, त्याच्या बोलण्यावर राजा तुम्हाला काय आता काय मला मी तर काही असलं नाही डटके लावून घेतो गड्या. सकाळी जेवतो संध्याकाळी जेवतो, 3 टाईम जेवण आपलं जे चालू असते ते चालूच असते.
आता सगळे तुमच्यासारखे नसते ना सरपंच साहेब. आता तुम्हाला बीपी शुगर आहे, तुम्हाला 3 टाइम जेवाच लागते, ते तुमचं तुम्हाला माहीत आहे. तर आता मग कसं काय काय करायचं काय, आ? करायचं काय आता? तर त्यांना त्याला डायरेक्ट म्हणतो अरे बा तू कधी जीव घालता का त्याच्या संग भांडण करता का जबरदस्ती करता म्हणून, म्हणजे करायचं काय हे तू सांग आता मला.
आता करायचं काय म्हणजे काप जीव घालते कापते काय करते नाही करत, कोण्या दिवशी करते माणूस कसे मग कसे मोसम भरून राहायचे लोक राजा, काय सांगा. नाश्ते नाही करू राहिले ना, पाणी नाही पिऊन राहिले, पाणी कमी करून टाकलं, उन्हीचा तडा काय एक तर काय सांगा लोकायले असे दाता खाऊन आहे. अरे रे रे रे, तो शिवलाल पाहिलं का त्याच्या मागं असं वाटतं का आता म्हणते का कधी म्हणते का, अशी कंडिशन झाल्या लोकांच्या झुमऱ्याची. ह्याच पाहिना सोकला ना पाहिजे तोंड पाय
नाही तेव्हा कैसा ह्या टकल्याच्या तोंडावर झुमऱ्याच्या तोंडावर तेच दिसलं रे तुले रे. हा, निराले का 12 वाजले रे, देसाड का रे देसाड पेत राहते हिंडत राहते, काय खाते तरी काय ते, फक्त हरी काय त्याला दुसरं काय.
अरे जाऊ दे ना बाबा, काय मजा घेता गरीब माणसाची तुम्ही, जाऊ दे ना आता. बरं काय कसं करता हो देवदास भाऊ, तुम्ही सांग ना, तुमच्या इकडे काय आला मी हे दूध काढून पाणी का पाणी का करा बा, एकटा म्हणा त्याला काय असं ते जीव घालचे ना घाल, नाही तर नको घालू, सोबत सांगून दे म्हणा. आवडायला का काय दिमाग खराब करून आला. रोज आम्ही आमच्या खायला पुलाय पकत आहे, झाडाखाली बसतो पाहुणा मी, आज असं करून उद्या तसं करून संध्याकाळी एवढं आणून तेवढं आणून आणि दटके जेवून हे करून ते करून पाहायला काहीच नाही लागलं, चुनच खा लागला घरी जाऊन.
हो हो, थांब, तुया संग बोलता. नमस्कार मंडळी, नमस्कार म्हटलं. सगळ्याला आग्रहाची विनंती, लाईक म्हटलं कमी पडून राहिल्या, व्हिडिओ कमी होईल म्हटलं. लाईक जर कमी झाले आमचे, आमचा व्हिडिओ अजून मागं जाईन. म्हणून म्हटलं लाईक वाढल्या तर इकडे व्हिडिओ वाढते. हा, शेअर करा इकडे तिकडे व्हिडिओ, सबस्क्रायबर वाढू द्या, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. आणि आजचे नवीन पाहणारे असेल त्याने मागचे व्हिडिओ पाहून घ्या, 5-6 एपिसोड मागचे जास्त. हा जुनं चॅनल आहे आमचं, जय जय महाराष्ट्र माझा. लाईक करा, कमेंट करा, कमेंटात सगळ्याचे नाव येते, सजेशन करा. आणि आता याचा बंदोबस्त काय करायचा ते मार्गदर्शन करा, का मीच करू का सगळं? देवदास म्हणल्यावर सगळे विषय देवदासवर जाणता. माय डोकसं ना, तुम्ही जरा मला सल्ला मसलत द्या. तर याचा काय कसं करा, म्हणजे एक तर जीव घाल, नाही तर काय असेल तर हे कर.
अरे हो, झालं का? बरं पाय ना देवदास, कसं करायचं करायचं का तूच कर बरं आता हे सगळं तुझ्या इकडे मॅटर हे तूच पाहायचं कसं करायचं.
माया दिमाकानं आता मी करतो. एक काम कर झुंबर, हा तू काय कर, त्या काशाले आहे ना, काशीनाथले, हा त्याले घेऊन ये. त्याले फक्त संध्याकाळच्या रातच्या पायरी आहे ना तिकडे आपल्या, हा त्या झाडाच्या तिकडे आपण ओट्यावर बसू तिकडे, त्याला तिथं घेऊन ये त्याला. मग त्याच्यावर सगळं आपण काढून घेऊ कुंडली, काय यानं काय हा गावाला चिवत्या बनवायला आणले का दुसऱ्याचे आणले का काय आणले. बोकडे तर आणलेले का ना, आमंत्रणही द्यायला नाही त्यानं, पण काय करायचा काय पिल्या नाही त्याचा. हा तू फक्त त्या काशाले घेऊन ये, त्याच्या सबंध माहीत आहे.
झालं पटलं ना तुला? तुझ्या इकडे आता ड्युटी लागली, तू फक्त काशीनाथला घेऊन ये तिकडे, हा आपल्या वडाच्या झाडाच्या तिकडे, तिथं आपण बैठक मारू रातच्या पायरी संध्याकाळ पायरी. हा आणि बस तिथं काय आहे ते आपण त्याचा पुरा न्याय निवाडा करून टाकू.
आणि हा हा मी आणतो ना त्याला, मी बरोबर आणतो, लाख लाखाचे येतेच तो. हा तसं माझ्या 100-200 रुपये खिशातच नाही, अजून आणतो मी त्याला ताकद ना. कायचं बे, तुला तोंडावरच म्हणते मारुती, बाकी काही नाही, त्यासाठी कोणी काही करत नाही. तू फालतू लोकांच्या भरोश्यावर राहू नको म्हटलं. हा हा ते कोणी लगन लगन फगन काही करून देत, त्या बाबाची पोरगीच नाही तर काय भेटीन बे तुले? निरा चिवत्या बनवायला लोक निरा तुले. काय आता त्याला गरम करून राहिला, बसू दे ना, शांत बसला तो. एक तर दिमाग गरम झाला तो ऐकत नाही, तर ऊन तपून राहिली. फालतू जर चांगला चैन न बसला तर राहू दे ना, काय त्याला कुचकी मला फालतू जखमीवर मीठ टाकून त्याच्या.
तू आता याले समजावून सांग बाबू लाऱ्या, ह्या म्हणा अशा बाकीच्या गोष्टी सैन करा, ह्या गोष्टीवर मी मजाक कधी सैन नाही करत, त्या तुला सांगतो. हा हा फालतू माझ्या जर दिमाग तपलं ना तर मग मी ऐकणार नाही, तुला सांगून देतो आता. हा सगळा विषय चालते मला, ह्या विषयावर बिलकुल मजाक तर जमतच नाही. हा मले माहीत कुठं जाऊन राहिला कुठं तपून राहिला तर.
आता जे हकीकत आहे गड्या ते हकीकत बोलून राहिलो मी मारुती. हा हे पाय, सत्य हे कडवं कडू असते म्हणते, तू समजून जाय. हा तू काही नको करू, तू टॅम्पावर लिहून दे का का बा मी आता लग्न करत नाही, म्हणजे तुझ्या बाकीची गँग थांबली ना इकडे, आमचाही टाइम येऊन राहिला ना, तुला समजून नाही राहिला काय? हा तुझ्यासाठी म्हटलं का 10 वर्ष काढावं का म्हटलं इकडे आम्ही, तुझ्या तिकडे काय जातच काही नाही, इंजमेन ना फुटमेन कुदरा बीच में असा धंदा आहे. तुझ्याच्याने इकडे आमच्या लाईना सगळ्या रुकून गेल्या म्हटलं, ते म्हणलं तुम्ही मी खास मुद्दा, महत्वाचा मुद्दा तो आहे. आता आणले त्या घरावर गोटे ते आता आणले, आता त्याच्या मस्तकाचा पुरा पारा वाढला. आता नो ऐकत नाही तुला का, काही गरज नाही ना, काम ना धामल्या का कसं चैन न बसलं तर बसू, बस नव्हतं बसायला नाही पाहिजे का, बसलं दिला आपला खट्टी काढून जखमीची.
आता गड्या तुझ्या त्याच्या हे लय लय वर काम झालं तुझ्या. हा, तुझ्या जे मजाक नाही करायला ते मजाक नको करायला तुझी पाहिजे. आता मस्तक तू गरम करू नको म्हटलं, तुला सांगू राहिलो मी. हा, माया मस्तक जर आऊट झाला ना तर तू म्हणशील मग मारुती, मग मी ऐक मारुती कसं काय केलं आणि काय नाही ऐकणार नाही म्हटलं, तुला सांगू राहिलो मी आता. हा, टॅम्पावर लिहून मागू राहिला. हा, टॅम्पावर. अबे चला तिकडे, माय नाही झालं तर कोणाचं होऊन देत म्हटलं, येऊन देत म्हटलं, नवरदेव नाही होत गावात. हा, हे सांगतो म्हटलं. हा, मायासाठी मायले म्हणते टॅम्पावर लिहून द्याल, माया लय ना मोकळ्या करा आहे रे. हा, तिकडे पाहून ते जमत नाही म्हटलं आपल्याजवळ, सांगून देतो. लग्न म्हणजे लग्नच लागेल म्हणले करू.
नाही नाही मारुती, तू जरा ध्यानात घे. त्यानं जो बोलला तर जाऊ दे, आता विषय पुराच करून घेते जातो. हे बघ, कोणता गलत बोलला? 2 वर्षापासून 3 वर्षापासून चालूच आहे ना तुझ्या. जाऊन तो चॅनलवाला येऊन जाऊन तुझ्या लग्नावर येऊन जाते, येऊन जाऊन तुझ्या लग्नावर येऊन जाते, लग्न काही वाढत नाही पुढं. मग समजून जा ना तू, होत नाही म्हणून ते. हा, इकडे आमचं राजा बरोबर आहे ना. आता शेत्या माझ्यापेक्षा 2 वर्षांना लहान आहे, याला टाइम पण मला ते यायलाच नाही इकडे जवळपास. हे बरोबर आहे ना. तू कसं आहे असं तुझ्याही नाही होते आमचंही नाही होते नाही काय, असं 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 बरोबर नाही इकडे. हा. काय कामाची गोष्ट अशी असन तर हा स्वतः नाही होत्यात तर होऊन नाही राहिलं आणि इकडे आम्हाला म्हणतो तुमचंही होऊ नाही देत, नवरदेव नाही होऊ देत. हटले का असं काय मनात ठेवून काय कामाचं बे? व्हायचं असं भेटीन कोपऱ्या कापरा तर ते नाही भेटीन म्हटलं त्या नशिबात. अशा कामाच्या गोष्टी उडाल्या का मारत्या, काही बोलून राहिला. अरे हे मारुत्याला नाही अरे ते तो गायबाना दिसला का रे? हा, कशा गायबाना दिसला का इकडे? आता त्याचं काय काम आहे इकडे? इकडे तर आमची चालू आहे इकडे झंझटन. तुला आला का गायबाना दिसू राहिला का तो? पाय तिकडे, इकडे नाही आलता तो. इकडे आमचा विषय चालू आहे मारत्याच्या लग्नाचा आणि तू आपलंच लावून आला. आम्हाला नाही माहिती तिकडे काय आहे, कुठं आहे तर तो. आणि काय लेकरू लावून आला, जाऊन त्या मात्या लग्नाच्या मागं काय लावून त्याच्या कोण. अरे बाबा, जेवायचं नाही का तुम्हाला? मटण जेवायचं नाही का बोकड्याचं? हा, त्या शिवलाल टोयगोडे बोकडे आणले म्हटलं, त्याच्या जेवायचं नाही का म्हटलं? हा? एक टाइम तर उपाशी लावून आले म्हणते. मी काय माझ्यासाठी कोणाला म्हटलं? हा, माझ्यासाठी कोणाला मी त्याला पाहून त्याच्या संगे काम करायचं आहे म्हटलं. देवदास म्हणून बोलावून दिला शांताराम म्हणून, देवदास भाऊ आणि तुम्ही आपले हाकलून आले. माझ्यासाठी कोणाला मी का माझ्या घरी पाव भरायला आला, पाव आणला का जेवला मी पाहुणे बांधून माय होऊन जाते म्हटलं. काय मेंतल तपले का रे बारे सगळ्याचे दिमाग खराब करून राहिले. हो ना, जेव्हा अरे काय कधी कापते तो शिवला टोयगोडा कधी कापते म्हटलं? हा, अरे जंबर भाऊ घर फिरवे असं आता चालते जमलं का? अरे जंबर भाऊ घर फिरवे तो म्हटलं. शिवला टोयगोडा काय झालं? हाव राजा, मी तेच पण राहिलो तो ना. आता विषय घेऊनच राहिलो तुम्ही तो. पण काय आज आहे का? आज आहे का म्हटलं? आज आहे का जेवण? अरे बाबा, आज आहे का म्हणतो? पाय मारुती. अरे बापरे, आता लाल भाल झाला दिसला नाही सांगणे. <laughs> चालले चालले यायचं. हा हा, मी काय राहिला रे? अरे बाबा, मी काय म्हणलो, त्या शिवलाल टोयगोट्याचं काय आहे काय नाही ते कसं आहे, रोजचं आमंत्रण, रोजचं आमंत्रण, लबाडाचं आमंत्रण झालं ना ते. हा? लबाड ते म्हणून म्हटलं त्याचा न्याय निवाडा निपटारा करायचा आहे, काय आहे काय नाही, त्या मनात काय आहे, ओटात काय आहे, पोटात काय आहे, त्याने तो आपल्याला कशा पाहिजे. हा, कशाचा पता करायला लागते, कशाला घेऊन जाणार तिकडे देवदास भाऊच्या समोर. हा, ते मग दूध का दूध पाणी का पाणी करतो म्हणजे त्याला समोर माहिती आहे म्हणजे. चल ना मग, असं आहे तर आम्ही पाहू लागतो. चल चल, जाऊ दे, येतं ह्या मारते मागं कुठं लागायला पुरते लेकाचे. चल सरे सरे, तुम्ही त्या जा तिकडून लाऱ्याच्या ते आपण इकडून जाऊ. चल, बात पता लागते ते कशाचा कशा भेटते तो, कशा आहेत गावातच आहे तो भेटते. चल मारुती, जाऊ दे मामा, तुझ्या लाल झाला दिसणार एकदम, पुढे गॅस पुन्हा गरम दिसणार ते.
अरे जा रे, जा रे, जा रे, पारे जा रे, जा रे. मी का हड्ड्या खाना दिसून राहिलो का तुम्हाला? जा तुम्हीच पा हो.
आडोंगी जाऊन तिकडे बरोबर सूप मागते, हे आण ते आण. हा माहित नाही काय नखरे पाय ना, दिसते का नाही दिसत त्या खायच्या बाबतीत.
काय माय बाई बाबा, 2-3 दिवसापासून काहून रे जेवण नाही करू राहिले दोघं बापले का? हा काय त्या मटणाच्या आमंत्रणाची वाट पाहून राहिले का? तीन तीन भाकरी जेवणार तुम्ही, एक भाकर नाही जेवून राहिले ना, दररोज उष्ट राहून राहिले शिल्लक भाकरी.
अरे बापरे, बुढी. अरे मी काय बाई, मी तर मायाकडे ते तोंडाला फुलं आले ना, ते जरा नाश्ता पास्ता हे बाबा बाबाच नाही जेवून राहिले ना, पाय ना घात तोंडाला अर्धी भाकर जेवून राहिले, उठून चालले तिकडे तिकडे हवाच पाहत राहते. ते मोठे बा सांगे ना, 10 खेप विचारते म्हणे, आज कापला का भाऊ, उद्या कापला का भाऊ, नाही कापला का नाही. वाटत कोणाला ते शिवलाल टोयगोट्याच्या बोकडं कापाची वाट. हा माय काय, मी तर जेवून राहिलो बा, एखाद्या काय होते माय पोट कमी जास्त. अले पोटले का तर माय नाव घेऊन राहिलं नाही बा, लय हुशार राहिले. मी काय माय पोटाला हे झालं डमाल्यासारखं वाटवलं म्हणून जेवून नाही राहिलो मी. मी काय त्या मटणा गिटणाची वाट पाहतो, काही सांगून राहिले. एवढ्या 2-4 दिवस झाले झाला तर पोटाला डमाल्यासारखं होऊन राहिलं म्हणून जेवून नाही राहिलो. काय सांगते मटणाची वाट पाहते, याची वाट पाहते.
काही सांगू नका तुम्ही दोघंही बापले का, लुचरेपणा लय आहे तुमच्या दोघं इथं. त्याच्यापेक्षा लोकांच्या इथं वाट पाहिल्यापेक्षा घरी पाव भर आणा आणि दोघं बापले का खाऊन घ्या.
अरे मी काय म्हणून राहिलो ह्या वय ना, पाव भल्यात काय होऊन राहिलं, पाव भल्यात तिकडची मजा येते काय, कशी मजा येते काय म्हणते तिकडे भांडास काय हाय कळते का नाही कळत तो? हा लगा तर शिवलाल ना बोकले घेऊन आला ना, कधी कापते न कधी नाही. कालचाच दिवस चांगला, काल तर असं वाटे का बस आज मग वत्तल बसते. काल त्याला का सबन त्याला मोसम गमावून काय कळते ना काय नाही काही समजून नाही राहिलं त्याचं. काल तर बोलला त्याची मला माहिती, काल बोलला त्याची. म्हणजे मला काय माहित हो बाबा, काय करते न काय नाही त्याचं त्याला माहित. मग काय तर लेका काय करते न काय नाही तर पाहतो ना आज माहित काढतो नाही तर काय माहित काय होते तर लबाडाचं आमंत्रण होई का त्याचं, तर भेटते नाही भेटत का, इकाले आणलेले का ते का कोणाच्या चोरून आणले का, कापते का नाही कापत माहित पडते आता काय. जसं जातो मी आता भाकर खातो आणि गावात जशी काढतो मालूम त्याची.